9 एप्रिलला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे म्हणून या ठिकाणी विनाअट आणि बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आणि मग माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजय करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहोरात्र प्रयत्न करत आहे. निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये 45 पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे. परंतु खासदार साहेब, या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा देत असताना माननीय राजसाहेबांनी आपल्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, माझी आपणास विनंती आहे की राम सातपुते साहेब, ज्यावेळेस आपण या संसदेमध्ये जाल आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल, त्यावेळेस आमच्या काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण पहिल्याच दिवशी संसदेमध्ये त्या मागण्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्या आमच्या मागण्या अशा आहेत की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे, ती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे, ही मागणी आपण करायला पाहिजे. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे, त्या स्मारकाचं काम त्वरित हातामध्ये घेऊन ते स्मारक ताबडतोब पूर्ण झालं पाहिजे, ही आमची मागणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. त्याचबरोबर या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधलेले आहेत, त्या गडकिल्ल्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे, ही आपण त्या ठिकाणी मागणी करायची आहे. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातील जे मराठी तरुण आणि तरुणी आहेत, ज्यांच्या हाताला काम नाही, जे बेरोजगार आहेत, त्या सर्वांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा, याच माफक अपेक्षा आपल्याकडून आहे. आणि आता राहिला तुमचा विजय, या ठिकाणी मी या सभेच्या माध्यमातून सांगतोय, परवा दिवशी इथे एक मोठ्या नेत्याची सभा झाली, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही, परंतु या ठिकाणी मी ठामपणे सांगतो की माननीय राम सातपुते साहेब 2 लाखापेक्षाही जास्त मतांनी निवडून येणार आहेत. 2 लाखापेक्षाही जास्त मताने, याची आम्हाला खात्री आहे. कारण या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं, जे आमचं स्वप्न होतं ते स्वप्न सत्यात आणण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. जे काम सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाकडून होऊ शकत नव्हतं, ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न माननीय मोदी साहेबांनी पूर्ण केलं. या ठिकाणी 370चा विषय असू द्या, NRCचा विषय असू द्या, तलाकचा विषय असू द्या, सगळे काम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश या जगामध्ये नंबर 1 झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येत्या 7 तारखेला बांधवांनो, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, कारण सभा मनसेची आहे आणि आपलं कुठलंच मागणं नाही. आपल्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीला, महायुतीला विना आट पाठिंबा दिलाय. त्यामुळे या ठिकाणी मी जाता जाता एवढं सांगतो, येत्या 7 तारखेला सकाळी उठायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, जय श्रीराम म्हणायचं आणि कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि या सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आणि त्याच्यानंतर मनसे या दोन्ही खासदारांकडून हक्काने या सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण कामं करून घेऊ, एवढ्या या ठिकाणी बोलतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. धन्यवाद.